साक्रीत मोकाट जनावरांचा रस्त्यावर ठिय्या, विध्यार्थी, वाहनधारक आणि नागरिक त्रस्त. साक्री शहरात सध्या मोकाट जनावरांचा प्रचंड त्रास जाणवू लागला आहे. रस्त्यालगतचे काही व्यापारी वर्ग गुरांना चारा टाकत असल्यामुळे गुरे रस्त्यावरच ठिय्या मारून बसतात, तर हॉटेलमधून तेलकट व मळकट पाणी थेट रस्त्यावर फेकल्याने डुकरांची मोठी गर्दी होत असून यामुळे वाहतुकीला गंभीर अडथळा निर्माण होत आहे. वाहनधारकांना हॉर्न वाजवून अगदी गाडीतून उतरून गुरे हाकलावी लागत आहेत. त्यामुळे आवाजाच्या त्रासाबरोबरच अपघाताचा धोका वाढला आहे. शाळकरी विद्यार्थी व पादचाऱ्यांना याच मोकाट जनावरांमधून वाट काढावी लागत असल्याने त्यांच्यावर हल्ल्याच्या घटना घडू लागल्या आहेत. तीन आठवड्यांपूर्वी कळवणमध्ये मोकाट जनावरांच्या हल्ल्यात एका नागरिकाचा मृत्यू झाल्यानंतर साक्रीतही अशीच पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रविवारी भरणाऱ्या आठवडे बाजारातही ही जनावरे भाज्यांवर डल्ला मारत आहेत. भाजी विक्रेते व ग्राहक दोघेही त्रस्त झाले आहेत. बाजारात जनावरांमध्ये झुंज झाल्याने पळापळीचे प्रकारही घडतात. याचबरोबर गल्ल्यांमध्ये मोकाट कुत्र्यांचे प्रमाण वाढले असून लहान मुलांवर हल्ल्याच्या घटना वाढल्या आहेत. डुकरांचा त्रासही शहरात वाढत असून रोगराईचा धोका निर्माण झाला आहे. मोकाट जनावरांचे मालक कोण आहेत याचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. नगरपंचायतीने तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा नागरिकांचा संयम सुटेल असा इशारा सध्या साक्रीकर देत आहेत.